आज आपण जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO या संदर्भात माहिती घेणार आहोत. जागतिक आरोग्य संघटना ही सार्वजनिक आरोग्य संबंधित असलेली कामे करणारी संस्था आहे. सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये सर्व देश एकत्र येऊन एकमेकांना सहाय्य करून मैत्रीचे वातावरण निर्माण करण्यासाठी संयुक्त राष्ट्र म्हणजेच युएन म्हणजेच युनायटेड नेशनची स्थापना करण्यात आली. त्यानंतर UNESCO, I M F, World Bank, W H O इत्यादी विविध संस्थांची स्थापना संयुक्त राष्ट्राद्वारे करण्यात आली. आता पाहूयात जागतिक आरोग्य संघटनेच्या स्थापनेविषयी. जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी करण्यात आली. जागतिक आरोग्य दिन म्हणजेच वर्ल्ड हेल्थ डे हा सात एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो. या संघटनेचं मुख्य उद्दिष्ट हे लोकांच्या आरोग्याचा स्तर वाढवणे आणि आरोग्याच्या सोयी सुविधा सर्वांना समानरित्या मिळाल्या पाहिजेत. जगातील एकशे चौऱ्याण्णव देश हे जागतिक आरोग्य संघटनेचे सभासद आहेत. जागतिक आरोग्य संघटना याच्या घटनेवर संयुक्त राष्ट्राच्या एकावन्न देशांनी आणि इतर दहा देशांनी बावीस जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी स्वाक्षऱ्या केल्या. आता पाहूयात जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्य कार्यालय कुठे आहे. जागतिक आरोग्य संघटनेची जगभरात एकूण एकशे पन्नास विभागीय कार्यालय आणि सहा मुख्य कार्यालय आहेत. या संघटनेचे मुख्य कार्यालय स्वित्झर्लंड मधील जेनोवा या शहरात आणि भारतातील मुख्य कार्यालय दिल्ली येथे आहे. जागतिक आरोग्य संघटनेचे वर्तमान अध्यक्ष डॉक्टर टेड्रस ॲडमन गॅब्रिएसस हे आहेत. पाच पाच वर्षांचे दोन कार्यकाळ म्हणजेच दहा वर्ष काम केल्यावर जागतिक आरोग्य संघटनेचे अध्यक्ष रिटायर होतात. आता पाहूयात जागतिक आरोग्य संघटनेला मिळणारा निधी कसा असतो. जागतिक आरोग्य संघटनेला अमेरिकेकडून सर्वाधिक निधी मिळतो. तर सभासद असणारे एकूण एकशे चौऱ्याण्णव देश हे जागतिक आरोग्य संघटनेला दरवर्षी काही ठराविक रक्कम निधी म्हणून देतात आणि या मिळालेल्या निधीतून औषध, लस, संशोधन आणि यंत्रसामग्री अशा गोष्टींवर खर्च केला जातो. सरकारी आणि सामाजिक संस्था जागतिक बँकद्वारे जागतिक आरोग्य संघटनेला निधी पुरवला जातो.
आता पाहूयात की जागतिक आरोग्य संघटनेचं कार्य कसं असतं. तर विविध रोगांवर संशोधन करून त्यावर मात करण्यासाठी जागतिक आरोग्य संघटना कार्य करते. जागतिक आरोग्य संघटनेने आतापर्यंत अति गंभीर स्वरूपाचे दहा रोग शोधलेले असून त्यातील काही रोगावर लस शोधण्यात यश देखील आलेलं आहे. या आणि काही रोगावरची लस शोधण्याचे म्हणजेच संशोधनाचे कार्य सुरू आहे. एकोणीसशे ऐंशी साली जागतिक आरोग्य संघटनेने स्मॉलपॉक्स नावाच्या रोगावर देखील मात केली आहे. हे आतापर्यंतचे सर्वात महत्त्वाचे संशोधन म्हटले गेले आहे.
तसेच जागतिक आरोग्य संघटनेला पोलिओ आणि इबोला या रोगावर देखील मात करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. महामारीच्या काळात निधीच्या अभावामुळे किंवा काही इतर कारणामुळे गरीब देशापर्यंत मदत पोहोचत नव्हती, परंतु जागतिक आरोग्य संघटनेमुळे सर्वांना समान आरोग्य सोयी सुविधा मिळाल्या व हेच मूळ उद्दिष्ट ठेवून जागतिक आरोग्य संघटना आजपर्यंत ती कार्य करत आहे. देश गरीब असो किंवा श्रीमंत, सर्वांना समान आरोग्य सेवा सुविधा पुरवण्याचं कार्य जागतिक आरोग्य संघटना करते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.